फेटेवाले व्यासपीठावरती या फेटेवाले.
चालू कुस्तीनंतर 97 kilo Nikhil Doltode Kacharwadi red costume, Vijaysinh Choramle Shirsode blue costume. पहिलवान तयार राहायचंय.
एक आगळा वेगळा कार्यक्रम व्यासपीठावरती चालू आहे. छत्रपती शिवाजी महाराज तालीम शेटफळगढे पुरस्कृत कुस्ती दैवत स्वर्गीय हरिश्चंद्र बिराजदार मामा वस्ताद श्री बाळासाहेब राऊत, गाव उद्धट, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. आपण गेली 50 वर्ष कुस्ती क्षेत्र वाढवण्यासाठी निरपेक्ष भावनेने काम करत आहात. आपल्या हातून अनेक मल्ल घडलेले आहेत व आजही ते काम निर्विवादपणे चालू आहे. आपली आर्थिक परिस्थिती प्रतिकूल असतानाही आपण जे कार्य केले ते महाराष्ट्रामध्ये क्वचितच लोकांनी केले आहे. म्हणून या कार्याबद्दल आपणास छत्रपती शिवाजी महाराज तालीम समस्त ग्रामस्थ शेटफळगढे यांच्या वतीनं आदर्श वस्ताद पुरस्कार देण्यात येणार आहे. त्यांनी त्या पुरस्काराचा स्वीकार करावा आणि हा पुरस्कार बारामती शहर पोलीस स्टेशनचे PI Vilas नाळे साहेब यांच्या शुभ हस्ते देण्यात यावा असे मी त्यांना आयोजन कमिटीला विनंती करतो. सर्व आयोजन कमिटी फेटा, पुष्पगुच्छ आणि मानधन देऊन वस्तादांचा पुरस्कार प्रदान सोहळा होतोय. टाळ्या करा सगळेजण. हलगेवाले हो, एक मिनिट, हलगेवाले हो, हलगेवाले. 50 वर्ष झालं एकही कुणाकडून रुपया न घेता रोजची रोज तालमीमध्ये जाऊन मल्लांना घडवण्याचं काम या बाळासाहेब राऊत वस्ताद यांनी केलेलं आहे. आझाद व्यायामशाळा उद्धट त्या तालमीला 100 वर्ष पूर्ण झाली. त्या वस्तादसाठी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या करा. 50 वर्ष झालं, अनेक पैलवान घडवण्याचं काम केलेलं आहे. म्हणून शेटफळगढे ग्रामस्थांच्या वतीनं आणि छत्रपती शिवाजी महाराज तालीम शेटफळगढे यांच्या वतीनं आदर्श वस्ताद पुरस्कार देण्यात येतोय आणि मानधन देऊन त्यांचा सन्मान केला जातोय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ओंकार डुके प्रथम क्रमांक, पृथ्वीराज गोगरे द्वितीय क्रमांक. चला 97 किलो.
घरची परिस्थिती प्रतिकूल असताना सुद्धा त्यांनी अनेक मल्ल घडवण्याचं काम केलं. अनेक जवळजवळ 2 ते 3 पिढ्या
92 किलो गौरव पाटोळे लालपट्टी, ऋषिकेश काळेल निळीपट्टी. चला आतमध्ये.
या लाल मातीची सेवा आणि ते सेवा करणाऱ्याचा सन्मान व्यासपीठावरती संपन्न झालेला आहे.
का हा समृद्धी क्रीडा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष कुंडलिकभाऊ बंडगर यांच्याकडूनही 1000 रुपये आणि काकासाहेब वाबळे यांच्याकडूनही 1000 रुपये वसाद यांना देण्यात येते.
चालू कुस्तीनंतर खुला गट 86 ते 125 किलो संग्राम शिंदे निमगाव रेड कॉस्ट्यूम मध्ये यायचंय. अंकुश खरात ब्ल्यू कॉस्ट्यूम मध्ये यायचंय.
92 किलो नंतर 97 किलो माती विभाग सागर देवकाते डोंबाळवाडी लालपट्टी, प्रथमेश गायकवाड लासूरने निळीपट्टी. तयार राहायचंय.
निस्वार्थपणे काम केल्यानंतर समाज कुठं ना कुठं त्याची पोचपावती देत असतो. फक्त आपण कर्म चांगलं करत राहिलं, मानवता ही धर्म है, कर्म ही पूजा है और साधना ही जीवन है, असे बाळासाहेब राऊत असतात. यांचा सन्मान शेटफळगडे ग्रामस्थांच्या वतीनं संपन्न झालेला आहे. कुठल्याही गोष्टीचा मोह नाही, माया नाही.
97 किलो नंतर 70 किलो तयार राहायचे. 70 किलो आदित्य भोसले लासूरने लालपट्टी, हर्षल फडतरे तरंगवाडी निळीपट्टी, कुणाल नलवडे लासूरने लालपट्टी, रोहन बागल पिंपळे निळीपट्टी.
ओंकार कुंभार पैलवान गोपाळ वाबळे वस्ताद यांची भेट घ्या. ओंकार कुंभार पैलवान गुच्छ दे. इंदापूर तालुका तालीम संघाच्या वतीनं अध्यक्ष मारुती मारकड सर यांच्या हस्ते सुद्धा बाळासाहेब राऊत वस्ताद यांचा सन्मान संपन्न होतोय. आझाद व्यायामशाळा उद्धट 100 वर्ष पूर्ण होऊन गेली त्या तालमीला.
चालू कुस्तीनंतर 97 किलो सागर देवकाते लालपट्टी, प्रथमेश गायकवाड निळीपट्टी. तयार राहायचंय.
कोकाटे पैलवान सराटीचे काकासाहेब वाबळे यांची भेट घ्या. सराटीचे कोकाटे पैलवान काकासाहेब वाबळे यांची भेट घ्या. इंदापूर तालुका निवड चाचणी स्पर्धा अतिशय मोठ्या दिमाखात उत्साहात सुंदर आयोजन नियोजन डिजिटल पद्धतीनं आलेल्या प्रत्येक पैलवानाला भोजन, बसण्यासाठी गॅलरी, 2 मॅटची सोय, मात्या कडा, अतिशय शिस्तबद्ध सगळा कार्यक्रम शिस्तबद्ध सुरुवातीपासून चालू आहे. याच्यासाठी अगोदर 8 ते 10 दिवस ही सर्व शेटफळगडे गावचे ग्रामस्थ असतील, कुस्ती कमिटी असेल, छत्रपती शिवाजी महाराज तालमीतील सर्वच पैलवान मंडळी असतील, यांनी अहोरात्र झटले. पण नुसतं झटून चालत नाही, त्यासाठी आर्थिक पाठबळही लागतं. त्यासाठी सगळ्यांच्या वर्गणीतून ही कुस्ती स्पर्धा चालू आहे. त्या सर्व देणगीदारांची नावं मी पुकारतोय. अतुल नारायण वाबळे 20,000 रुपये वस्ता. अतुल नारायण वाबळे 20,000 रुपये, अशोक महादेव जगताप 20,000 रुपये, बाजीराव हनुमंत राजपुरे 10,000 रुपये, पांडुरंग सूर्यकांत वाबळे 5,000 रुपये, मेघराज काजळे 5,000 रुपये, कुंडलिक दादा महानवर 5,000 रुपये, राहुल जनार्दन वाबळे 5,000 रुपये, सोमनाथ सुभाष कदम 5,000 रुपये, सूरज तात्याबा झगडे 5,000 रुपये, विजय सिंह राजेंद्र परदेशी 5,000 रुपये, स्वप्नील अरविंद मोदी 1,000 रुपये, संतोष काका वाबळे 20,000 रुपये, विशाल भिकाजी रकटे 2100 रुपये. ज्ञानदेव जयसिंग राजपुरे 10,000 रुपये. विवेक बापूराव वाबळे 5,000 रुपये. किशोर रामदास झगडे 1111 रुपये.
आणि
विक्रमसिंह अशोक वाबळे 10,000 रुपये.
हॅलो, सागर मार्कड मॅट नंबर 2 पाशी यायचं आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश काळेल विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
ओंकार दिलीप मचाले 2,000 रुपये.
चला 97 किलो सागर देवकाते,
भगवान लक्ष्मण झगडे 1111 रुपये. विठ्ठल शिवाजी मोठे 1,000 रुपये.
प्रथमेश गायकवाड.
राजीव काका कुलकर्णी 1101 रुपये. ज्ञानेश्वर दादासो वाबळे 10,000 रुपये. राजेंद्र दत्तात्रय शेलार 1,000 रुपये. भागवत हिराचंद शेलार 1,000 रुपये. मनोज विश्वास वाबळे 1,000 रुपये. हा 10,000 रुपये, सॉरी.
70 किलो तयार राहायचंय.
मानसिंग आनंदराव वाबळे 2100 रुपये.
आदित्य भोसले लासुरने लाल पट्टी, हर्षल फडतरे निळी पट्टी.
भगवान मारुती सवाने 1100 रुपये. रामभाऊ काळे 2,000 रुपये.
नाव ना
सोहेल शेख 500 रुपये. ज्ञानदेव नरहरी भोसले 10,000 रुपये. संदीप दशरथ मचाले 10,000 रुपये. जगन्नाथ श्रीहरी कदम 5,000 रुपये. राजू रामा कुंभार 5,000 रुपये. वामन राजेंद्र सूर्यवंशी 5,000 रुपये. धीरज बाळासो वाबळे 5,000 रुपये. प्रशांत संभाजी राजपुरे 10,000 रुपये. महादेव पांडुरंग वाबळे 5,000 रुपये. नितीन शंकर राजपुरे 5,000 रुपये. मनोज पोपट वाबळे 5,000 रुपये. सुभाष महादेव राजपुरे 5,000 रुपये. गणेश बाळासो भोसले 5,000 रुपये. सतीश गोविंद कदम 5,000 रुपये. धनंजय लालासो सावंत 5,000 रुपये. अमोल रामदास वाबळे 5,000 रुपये. तुकाराम नारायण शेलार 500 रुपये. उमेश काका धुमाळ 1,000 रुपये.
संपलेल्या कुस्तीमध्ये
विलास नारायण झगडे 1,000 रुपये.
सागर देवकाते विजयी, अंतिम फेरीत प्रवेश.
विकास सदाशिव शिरसाट 2,000 रुपये.
चला 70 किलो
भाऊसो नामदेव मचाले 2,000 रुपये.
आदित्य भोसले लाल पट्टी, हर्षल फडतरे निळी पट्टी.
काशीराम देहू कदम 2,000 रुपये. प्रदीप हनुमंत झगडे 5,000 रुपये. ज्योतिराम श्रीहरी कदम 2,000 रुपये. निरंजन आरळकर काका 1,000 रुपये. महेश दिनकर देवकाते 2,000 रुपये. गोपाल लाला धुमाळ 1,000 रुपये. दत्तात्रय अण्णा शिरसाट 5,000 रुपये. पैलवान रामा सुदाम कुलकर्णी 2,000 रुपये. महादेव बबन गोळे 2,000 रुपये.
संपलेल्या कुस्तीमध्ये विजय सिंह चोरमले शिरसोडी प्रथम क्रमांक, निखिल.